नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व पिकांचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 4950 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी संकट आलेलं आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रामध्ये बाजारपेठेमध्ये सर्व मालाचा तुटवडा जाणवलेला आहे. आता अशातच सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, मका असेल, डाळींचे सर्व बाजारभाव कडाडणार आहे. दिवाळीच्या तोंडावरती सर्व बाजारपेठामध्ये डाळीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. अशातच आता सोयाबीन असेल, तूर असेल याचा फायदा होणार आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन कदाचित 6000 रुपयापर्यंत सुद्धा मजल जाऊ शकते. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजची सोयाबीन परिस्थिती काय आहे. याच्यामध्ये महिला महत्त्वाचे मार्केट जे आहे Washim market, Hingoli market, Latur market, Amravati market, त्याचबरोबर उमरखेड मार्केट या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव, सरासरी बाजारभाव काय होता, सर्वाधिक बाजारभाव काय होता याच्याविषयी माहिती बघणार आहोत. पहिलं मार्केट अमरावती मार्केट 2787 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर <clears throat> 40 रुपये ते 44 रुपये अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अकोला या ठिकाणी सर्वाधिक टॉप मार्केट रेट मिळाला आहे 4950, 1660 क्विंटल अवकल्ले 3800 ते 4950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी 38 ते 49.5 रुपयाचा दर आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट दर्यापूर मार्केट 300 क्विंटल अवकल्ले 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूर मार्केटमध्ये सरासरी दर 38 ते 43 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 2500 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सरासरी 40 ते 45.2 रुपये कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे जळगाव मार्केट 1145 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जळगाव शहरामध्ये 40 ते 44.3 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचे मार्केट जे आहे आजच्या मितीला सोयाबीनला हे आपण जाणून घेणार आहोत. जळगावमध्ये 3400 ते 4200, कारंजा 4300 4400 रुपये, राहता 4050 रुपये, सोलापूर 4200 रुपये, जळगाव 4290, नागपूर 4304 रुपये, हिंगोली 4250 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर कंधार 4500 रुपये, यवतमाळ 4100 ते 4200, मालेगाव 4500 4600 रुपये, वाशिम मनसिंग 4500 ते 4600 रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा रेट आहे. पुढील मार्केट जे आहे पैठण 4200 4300 रुपये, त्याचप्रमाणे परतूर 4200 4400 रुपये, गंगापूर 4500 ते 4400 रुपयापर्यंत बाजारभाव, अहमदपूर 4300 4600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. निलंगा 4200 रुपये, त्याचप्रमाणे नेर सोनोपंत 4300 रुपये, उमरखेड 4600 4700 रुपये, बाबुळगाव 4500 4600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आम्ही घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.